नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं संजीवनी खरात ब्लॉग चॅनलमध्ये. काय ह्याला मोर दिसलाय, मोर दाखवलाय बघा रानात पुढे. आणि आता कुठं आहे म्हणते, मोर पुढे गेलाय. कुठं आहे मोर? मोर तुला बघून गेला की भिवून रे?
कुठे?
त्या तिकडे लांब गेलाय. थांब, दिसतोय का बघू. दिसला का? दोन आहेत अगं, ते बारीक दिसते लांडोर गाईच्या पुढं. हम्म. हम्म? ओ ते दिसले का? ओ ते तिथं पुढं, त्या गाईच्या पुढं दिसले का रानात तिथं?
दोन आहे.
दोन आहेत ना? सांग, दोन आहेत मोर. हम्म? दोन मोर आहेत.
कुठं आहे?
हां, त्यात नसते, तिथं रानात असते मोर.
यात.
संध्याकाळचं वातावरण, आभाळ बाबा किती छान झाले. आणि दोन मोर आणि हे हिरवं गार हे सगळं माळ कसं आहे, हाय की नाही? एखाद्या गार्डनपेक्षा पण भारी.
आतून कुठे मम्मी? आतून कुठे?
हम्म?
आतून
त्या तिकडे लांब आहे गाईच्या पुढं आपल्या तिकडे रानात दिसते का बघ, दिसते का?
कुठे?
त्या इकडं रानात बांधावर ते दोन मोर आहेत. मोर म्याव कर की त्यांना.
काय?
म्याव कर, आवाज येतोय बघ. मोराला म्याव कर की, म्याव कर.
काय?
मोर.
आणि दोन कुठे आहे? दोन.
दोन कुठे गेले? इथं बघ. त्यांना सांग, मोर बघितला का? सांग, मोर दिसला का विचार.
मोर दिसला का?
तुम्हाला मोर दिसला का? दिसला? हां, दिसला. छान वाटतंय मोर.
कुठे?
चांगला आहे का मोर? तिथे बघ तुला, तुला मोर आवडला? आवडला?
कुठं?
मग आता बाय कर. इकडे बघ, इथे बघ, बाय कर त्यांना. Bye bye.
आणि त्याला त्याला.